नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. rangmazavegla या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इथे आता दीपा खूपच खुश झालेली असते. अश्विनी दीपाला म्हणते, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद सांगतोय, नेमकं तुझ्या मनामध्ये काय चाललेलं आहे? त्यावर दीपा आता अश्विनीला सांगू लागते. दीपा अश्विनीला म्हणते, मला खरा आनंद ह्यासाठी झालेला आहे की कार्तिक टेस्ट करायला तयार झालेला आहे, कारण त्याला वाटतच नव्हतं की तो बाप होऊ शकतो. जेव्हा आज रिपोर्टचं सत्य समोर येईल तेव्हा सगळं सत्य त्याच्यासमोर असेल आणि तो माझ्या दोन्ही मुलींचा सुद्धा स्वीकार करेल, याचाच आनंद मला खरं तर झालेला आहे, असं देखील दीपा आता अश्विनीला सांगत असते. आणि आता इथे लक्ष्मी जे असते तिच्या बदली दुसरी कामवाली बाई जी ठेवलेली असते, खरं तर तिला आता इथे ठेवलेलं असतं सौंदर्याने. कॉन्स्टेबल शिंदे मॅडम आता इथे येते आणि आयेशाला विचारते, मॅडम तुम्हाला काय खायला हवं आहे का? सगळं माझं आवरून झालेलं आहे. तर आयेशा तिला आता वेपर्स खाताना दिसते. हे तुम्ही काय खाताय, हे तुमच्या आरोग्यासाठी चांगलं नाही, तुम्ही तर प्रेग्नेंट आहे म्हणताय, मग हे सगळं नको खाऊ, असं कॉन्स्टेबल शिंदे आयेशाला बोलत असतात. तुम्हाला तर काही हवं असेल तर मला सांगा, तुम्हाला चिंच बोरे खाऊ वाटतायत का, तर मी ते घेऊन येते. त्यावर आयेशा तिला म्हणते, नको ग, मला असं काहीच नको, तू निघ आता. त्यावर कॉन्स्टेबल शिंदेला समजतं की नक्कीच पाणी कुठेतरी मुरतंय. आता इथे आयेशाच्या बहिणीला सुद्धा आयेशाचा खूप राग येतो. आता कॉन्स्टेबल शिंदे तिथून निघून जाते तर आयेशाची बहीण ही आयेशाला ओरडत असते आणि ती आयेशाला म्हणते, ए मूर्ख मुली, तुला कळतं का काही? तू प्रेग्नेंट असल्याचं नाटक करते, पण तुझ्या आवडीनिवडी तरी समोरच्याला सांगत जा, नाहीतर त्यांना संशय नाही का येणार? आता बाहेर जाऊन कॉन्स्टेबल शिंदे या सर्वाचा रेकॉर्ड करत असते. आता इथे आयेशाच्या बहिणीला संशय येतो आणि आयेशाची बहीण बाहेर बघत असते. आता तिला असं वाटतं की बाहेर कोणीतरी आहे, त्यामुळे ती उठते आणि बाहेर वाकून बघते, पण तिला असं समजतं की येथे कोणी नाही आहे आणि ती परत येते आणि आयेशाला समजवत असते, तुला काय कळतंय की नाही? एकतर मला डाऊट येतो की आपल्या घरात ती नवीन कामवाली आली आहे, ती कशी असेल काय आहे, तुला काहीच तारतम्य नाही का? वागताना दहा वेळा विचार करून वागत जा, नाहीतर तुझं हे भिंग फुटायला जास्त वेळ लागणार नाही, असं देखील आयेशाची बहीण आयेशाला सांगत असते. इकडे आता दीपाकडे सौंदर्याही आलेली असते. दीपा सौंदर्याला म्हणते, आई बोला. त्यावर सौंदर्या दीपाला म्हणते, हे बघ, आपला प्लॅन आता आपल्याला वर्क करायचा आहे. आता काहीतरी झालं तरी सुद्धा आपल्याला आयेशाच्या खोट्या प्रेग्नेन्सीचं भिंग कार्तिक समोर आणायचा आहे आणि सर्वांसमोरही आणायचं आहे. आता कार्तिकचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले, तो तुला आणि दोन्ही मुलींना सुद्धा स्वीकारेल, यात तर मला खूपच आनंद आहे. पण तितक्यातच सौंदर्याच्या फोनवर कॉन्स्टेबल शिंदेचा फोन येतो आणि त्यामुळे आता ती त्यांच्याशी बोलत असते. सौंदर्याला कॉन्स्टेबल शिंदे सांगतात की आयेशा आता प्रेग्नेंट नाही आहे. आणि त्याच वेळेला कॉन्स्टेबल शिंदे ह्या सौंदर्याला म्हणत असतात, मी व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करत होती पण आपल्या हाताला अजून काहीही पुरावे लागले नाहीत. त्यावर सौंदर्या कॉन्स्टेबल शिंदेंना म्हणते, तुम्ही तुमची लढाई चालू ठेवा, मी माझे सुद्धा प्रयत्न करतच आहे. आणि त्याच वेळेला कॉन्स्टेबल शिंदे सौंदर्याला म्हणतात, तुम्ही काहीच काळजी करू नका, मी सगळं व्यवस्थित करते. आणि त्याच वेळेला मात्र दीपा ही ऐकत असते आणि कॉन्स्टेबल शिंदे म्हणू लागते, मॅडम तुम्ही सुद्धा तुमच्या परीने प्रयत्न करा, मी सुद्धा प्रयत्न करतेच आहे. आणि असं बोलून ती आता सौंदर्याचा फोन ठेवून देते. आता यानंतर दीपा सौंदर्याला विचारते, आई काय झालं आहे? दीपाला सौंदर्या सांगत असते, आयेशा ही प्रेग्नेंट नाही आहे. त्यावर दीपा म्हणते, हे तुम्हाला कसं काय कळालं? त्यावर सौंदर्या दीपाला म्हणते, खरं तर मी एक लेडी कॉन्स्टेबल ठेवली आहे आणि खरं तर तिनेच मला हे सर्व सांगितलं आहे. तरी आता आपल्याला काहीही झालं तरी त्या संदर्भात पुरावे शोधायचे आहेत की आयशा प्रेग्नेंट नाही आहे आणि त्यासाठी मला तुझी आणि कार्तिकची अत्यंत गरज लागणार आहे, असं देखील सौंदर्या ही आता दीपाला सांगू लागते. आता इथे सौंदर्या आणि दीपा खूप मोठं प्लॅनिंग करतात, कारण इथे आयशाची प्रेग्नेन्सी त्यांना बाहेर काढायची असते, म्हणूनच त्यांना त्यांच्या डोक्यात प्लॅन बनत असतो. आणि यामध्ये कार्तिकला सुद्धा त्यांच्या प्लॅनमध्ये सहभागी करून घ्यायचं असं सौंदर्या दीपाला सांगत असते. त्यावर दीपा म्हणते, आई काय करायचं आहे सांगा, त्यावर आपण सर्व पद्धतीने मॅनेज करू. आता इथे डॉक्टर कुणालला टेन्शन आलेलं असतं आणि डॉक्टर कुणाल हा श्वेताला फोन करतो. आता इथे डॉक्टर कुणाल हा श्वेताला हॉस्पिटलमधले घडलेला सर्व प्रकार सांगत असतो. आता सौंदर्या मॅडमचं पूर्ण लक्ष आहे आणि त्यांनी ते रिपोर्ट दुसऱ्या लॅबमध्ये चेक करायला दिलेले आहेत. इथे श्वेताला काय करावं हे सुचत नसतं आणि श्वेता म्हणते की हे सगळं अवघड होऊन बसलेलं आहे. तुला इतके दिवस कसले पैसे देत होती आणि आता जे पैसे दिले आहेत त्याचा योग्य वापर करायचा अशी वेळ आलेली आहे. काहीही झालं तरी आता मला कारणं नको आहेत, मला आता ॲन्सर हवं आहे. काहीही झालं तरी ते रिपोर्ट बदली झालेच पाहिजेत असं ती डॉक्टर कुणालला सांगू लागते. पण डॉक्टर कुणाल श्वेताला सांगत असतात की ते तरी आता शक्य नाही, तुम्ही कितीही म्हणा तरीसुद्धा. आता इथे श्वेताला खूप टेन्शन येतं आणि तिला समजत नसतं की आता काय करायचं, कारण हे सगळंच तिच्या हातून चाललेलं असतं. आता हे सर्व जर सगळ्यांना समजलं तर मी इतक्या दिवस जी मेहनत केली होती ती पाण्यामध्ये जाईल.
आता सौंदर्याने कार्तिकला रूममध्ये बोलवलेलं असतं म्हणून कार्तिक लगेच रूममध्ये येतो. त्यावर कार्तिकला सौंदर्या म्हणते, तुला आता जी एक गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे आयशा प्रेग्नेंट नाही आहे. त्यावर कार्तिक म्हणतो, मम्मा तुला कसं काही ह्या सगळ्यांवरती माहिती? कार्तिक ते काय आहे ना की सौंदर्या कार्तिकला सांगत असते की मी शिंदे कॉन्स्टेबलला आयशाच्या घरी ठेवलं आहे आणि तिथूनच मला समजलं आहे की आयशा प्रेग्नेंट नाही आहे ते. आता हे जेव्हा सगळं कार्तिकला समजतं तेव्हा त्याला जबरदस्त धक्काच बसतो. कार्तिक विचार करत असतो की हे नेमकं चाललंय तरी काय. तेव्हा कार्तिकला सौंदर्या म्हणते, तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्या बरोबर. सौंदर्या कार्तिकला म्हणते, त्या मॅडमने आता आपलं काम अर्ध केलं आहे, पुढचं काम आता आपल्याला करायचं आहे, त्यासाठी मला तुझी आणि दीपाची गरज लागणार आहे. माझ्या या प्लॅनमध्ये तू सहभागी होशील ना, असं सौंदर्या कार्तिकला विचारत असते. त्यावर कार्तिक सौंदर्याला म्हणतो, मम्मा तू काळजी करू नकोस, मी आहे ना तुझ्या बरोबर, सगळं काही ठीक होईल, मी सर्व काही ठीक करेल, असं कार्तिक सौंदर्याला म्हणत असतो. इकडे साक्षी दीपाला म्हणत असते, दीपा तू जे काही बोलतेस ते ठीक आहे, आयशा प्रेग्नेंट नाही आहे, पण कार्तिक टेस्ट करतोय. पण कार्तिकने टेस्ट केली आणि कार्तिकचे रिपोर्ट काही आले. कार्तिक मुलींना स्वीकारणार आहे का याचं डोक्यामध्ये तू काही विचार केला आहेस का? का उगाच तो बोलतोय म्हणून त्याच्या मागे लागली आहेस, असं साक्षी आता दीपाला म्हणत असते. त्यावर दीपा म्हणते, ह्या वेळेला मला नक्की खात्री आहे रिपोर्ट पॉझिटिव्ह येणार आहे, त्यामुळे मी असा कोणताही विचार करत नाही. त्यामुळे साक्षी तू प्लीज असा कोणताही विचार करू नको, असं दीपा साक्षीला म्हणत असते. साक्षीला आता काहीही झालं तरी कार्तिकवर संशय आलेलाच असतो, कारण कार्तिक नेहमीप्रमाणे मध्येच कधी ना कधी टांग देत असतो. त्यामुळे साक्षी दीपाला असं म्हणत असते. त्यानंतर आता इथे सौंदर्याने एक पार्सल पाठवलेलं असतं आणि ते पार्सल आता आयशाकडे येऊन पोचतं. आयशा आता विचार करते, हे कोणी पाठवलं असेल आणि यामध्ये आहे तरी काय. तिची बहीण सांगते, अगं उघडून तरी बघ मग समजेल. आणि आता इथे सौंदर्या कार्तिक आणि दीपाला समजवत असते आणि ती आता कार्तिकला सर्व प्लॅनचं नियोजन सांगत असते आणि ती म्हणत असते, आता आपल्याला ह्या प्लॅननीच काम करायचं आहे. आता आयशा जेव्हा तो बॉक्स उघडते त्यामध्ये तिला एक चिठ्ठी सापडते आणि त्यामध्ये सौंदर्याने तिला लेटर पाठवलेलं असतं आणि त्यामध्ये लिहिलेलं असतं, तुला मी सून म्हणून स्वीकारायला तयार आहे.
फक्त तू आता तू प्रेग्नेंट आहेस ह्याचे रिपोर्ट मला दे, म्हणजे मी तुला काय तुझ्या बाळाला सुद्धा स्वीकारेल. मला तुझ्यामुळे माझा वंशज मिळणार आहे असं सौंदर्याने चिठ्ठीमध्ये लिहिलेलं असतं. तू आधी मला तुझ्या प्रेग्नेन्सीचं रिपोर्ट दे, म्हणजे सगळं सोपं होऊन बसेल. ती चिठ्ठी वाचल्यानंतर इकडे आयेशाच्या बहिणीला डाऊट येतो आणि ती आयेशाला समजवत असते, आयेशा एक गोष्ट लक्षात ठेव, मला असं वाटतंय की हा मोठा कसला तरी ट्रॅप आहे, यामध्ये तू अडकायला नको असं मला वाटतं. आणि इथे सौंदर्या प्लॅनिंग समजून सांगत असते आणि ती म्हणत असते, आपल्याला जे काही करायचं आहे ते आता प्लॅननुसार करायचं आहे.
ते.
आयेशाच्या बहिणीला आयेशा इथे सांगते, आता मला मोठा चान्स मिळालेला आहे, त्यामुळे मी ही संधी आता सोडणार नाही. आता आयेशा इथे विचार करत असते, रिपोर्ट्सच हवेत ना, मी देऊन टाकते. आता काहीही झालं तरी तुम्हाला आता इथे नाटक करायचं आहे, भांडायचं आहे असं सौंदर्या कार्तिक आणि दीपाला सांगत असते. इतक्या दिवस मी सांगत होते की भांडू नका, पण आता मी सांगते की दोघं भांडा. आता इथे आयेशा ही आयेशाच्या बहिणीला सांगत असते, आत्तापर्यंत जसे मी रिपोर्ट चेंज केले तसेही मी हे रिपोर्ट चेंज करू शकते. आता मी काहीही झालं तरी ते रिपोर्ट्स मिळवून सौंदर्याला पाठवणार आहे. आता पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, इकडे दीपा ही रडायचं नाटक करत असते आणि ती कार्तिक सोबत भांडत असते. हे सर्व आयेशाची बहीण बघत असते आणि लगेचच आयेशाची बहीण ही आयेशाला फोन करून लगेचच सांगते आणि हे ऐकल्यानंतर आयेशाला खूप आनंद होतो आणि लगेचच आयेशा श्वेताला फोन करते, मी प्रेग्नेंट नाही आहे, पण या सगळ्यामध्ये मला तुझी मदत हवी आहे, तरी प्लीज मला मदत कर असं आयेशा इथे श्वेताला सांगत असते. आणि इथे सौंदर्या कार्तिक आणि दीपाला सांगत असते, मी ज्या पद्धतीनं प्लॅन केलं होतं त्याच पद्धतीनं आता तो प्लॅन वर्क होत आहे असं दिसत आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.